नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
एखाद्या अपयशाने न खचता ध्येय निश्चित करून त्यासाठी परिश्रमाची तयारी केल्यास व प्रयत्नात सातत्य असल्यास, जिद्द, मेहनत व चिकाटी असेल तर कोणत्याही क्षेत्रात यश निश्चित मिळते, असे प्रतिपादन कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांनी केले. ते सीमा सुरक्षा बलामध्ये निवड झाल्याबद्दल आदित्य शिंदे यांच्या सत्कारप्रसंगी नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष दालनामध्ये बोलत होते. यावेळी उपनगराध्यक्ष पैलवान अमोल डांगे, नगरसेवक निलेश लंगडे, सुधाकर चव्हाण, हणमंत चव्हाण प्रमुख उपस्थित होते. पुढे बोलताना धनंजय देशमुख म्हणाले की, कडेगाव शहरातील संजय शिंदे हे अल्पभूधारक शेतकरी आहेत. त्यांचा मुलगा आदित्य शिंदे याने देशसेवेसाठी भारतीय सेनेमध्ये भरती होण्याचं ध्येय निश्चित केलं होतं. आदित्यने खडतर परिस्थितीत जिद्द, चिकाटी व मेहनतीने अभ्यास व शारीरिक सरावात सातत्य ठेवले. त्याच्या मेहनती व कष्टाच्या जिद्दीवर त्याने हे यश प्राप्त केलं असून कडेगाव शहराच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेलाय. त्यामुळे अशा खडतर परिस्थितीत आदित्यने जे यश संपादन केलंय त्याबद्दल त्याचे करावे तेवढं कौतुक कमीच असल्याचं देशमुख यांनी सांगितलंय. यावेळी आदित्य शिंदे यांचे वडील संजय शिंदे, सुधाकर चव्हाण, हणमंत शिंदे यांच्यासह कडेगाव शहरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, seven star news.